ठाण्यातील लोढा अमरा या सोसायटीत सिक्युरिटी सुपरवायझरचा आढळला शिरच्छेद केलेला मृतदेह. कापूरबावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील लोढा अमरा सिग्नेट या शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या टेरेसवर सुपरवायझर म्हणून काम करणाऱ्या पस्तीस वर्षीय सोमनाथ सादगीर यांची काल रात्री दहाच्या दरम्यान धारदार शस्त्राने हत्या केल्याची घटना घडली आहे. ही हत्या निर्घृणपणे करत त्यांच्या मृतदेहाचा शिरच्छेद करून बाजूला ठेवण्यात आला. काल रात्री दहाच्या दरम्यान सुपरवायझर सोमनाथ सादगीर व सिक्युरिटी गार्ड प्रसाद कदम हे दोघे जण लोढा अमरा सिग्नेट या शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या टेरेसवर जेवण्यासाठी गेले होते. सोबत जेवणही केलं. त्यानंतर दोघांमध्ये काही कारणांवरून वाद झाला. त्यानंतर धारदार शस्त्राने वार केल्याची घटना घडली. आज सकाळी शेजारील इमारतीत राहणाऱ्या एका रहिवाशाला सदर घटना नजरेस पडली. त्यांनी त्वरित पोलिसांना माहिती दिली. सदर बातमी कळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले व त्यानंतर पोलिसांनी पंचनामा केला. मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवून आरोपींचा शोध सुरू केला आहे.
का पोलीस स्टेशन कापूरबावडीच्या हद्दीमध्ये लोढा अमारा या बिल्डिंगच्या टेरेसवर सोमनाथ सादगीर, अ, अंदाजे वय पस्तीस वर्ष, अ, याचा मृतदेह मिळून आला. अ, प्राथमिक अ, तपासामध्ये अ, रात्री दहा वाजेच्या दरम्यान अ, त्याच्यासोबतचा जो सहकारी अ, कामगार आहे यानं त्याचा अ, खून केल्याचं निष्पन्न होत आहे. त्या अनुषंगानं पोलीस गुन्हा दाखल करत आहेत आणि पुढील तपास आम्ही करत आहोत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Thane.